रसिक हो, Vikram's fitness प्रस्तुत थिंक फिट स्टे फिट हा कार्यक्रम तुम्ही आकाशवाणीवर ऐकतच आहात. आता हाच लोकप्रिय कार्यक्रम BMJ on AIR या आमच्या यूट्यूब चॅनलवरही आम्ही पॉडकास्ट करत आहोत. त्याचा जरूर आस्वाद घ्या.
श्रोते हो नमस्कार. Vikram's fitness प्रस्तुत थिंक फिट स्टे फिट या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत करते. हेल्थ कोच विक्रम मेहंदळे आपल्यासोबत. Good morning Vikram.
श्रोते नमस्कार.
विक्रम, आजची पहिली केस, यांचं वय आहे 37 वर्ष, कल्याणी असं नाव समजूयात. आता या फॅशन डिझायनर आहेत, प्री डायबेटिक आहेत आणि यांना पीसीओडीचा त्रास नाहीये, पण इरेग्युलर पिरियड्स यायचे.
बरोबर आहे,
वजन तुझ्याकडे आल्या तेव्हा 99.500 म्हणजे 100च.
बरोबर आहे.
तर काय केस होती कल्याणी मॅडम?
सांगतो. कल्याणी मॅडमची केस म्हणजे काही नाही, वजन तर खूप जास्त होतं. आपण कल्याणी मॅडमची उंची जर का बघितली, माझ्या मते ती 170 सेंटीमीटर कल्याणी मॅडमची उंची आणि त्याच्याकरता 99 किलो 500 ग्रॅम वजन म्हणजे खूप जास्त वजन होतं. उंची चांगली होती, साधारण एक 30 किलो वजन वाजवीपेक्षा जास्त होतं.
ओके.
हे वजन वाढण्याचं कारण म्हणजे एक तर त्यातलं कारण म्हणजे प्रेग्नन्सी. म्हणजे त्यांच्याशी जेव्हा मी पहिल्यांदा बोललो तेव्हा ते त्याच म्हणल्या की प्रेग्नन्सीमध्ये त्यांचं एक 10-12 किलो वाढलं वजन. पण तरीसुद्धा त्यांचं म्हणणं असं होतं की त्या कधीच एकदम परफेक्ट वेटला लहानपणापासून नव्हत्या.
ओके.
म्हणजे त्यांचं वजन हे 80च्या वरती अगदी लग्न झालं तेव्हाही होतं, त्यानंतर प्रेग्नन्सी राहिल्यानंतर ते वाढत गेलं आणि नंतर वाढतच गेलं.
अच्छा.
आता या वाढलेल्या वजनामुळे त्यांना रिसेंटली चालू झाले होते इरेग्युलर पिरियड्स, पहिली गोष्ट म्हणजे. दुसरी गोष्ट म्हणजे रिसेंटली जेव्हा त्यांनी स्वतःचा फुल बॉडी चेकअप आणि सगळं ब्लड टेस्ट वगैरे करून घेतल्या तर त्यामध्ये त्यांना लक्षात आलं की आपण प्री डायबेटिक होतो. तो एक त्यांच्याकरता पहिला अलार्म होता. आणि त्या टेस्टला जेव्हा गेल्या होत्या तेव्हा त्यांनी स्वतःचं वजन जेव्हा बघितलं तेव्हा ते 99 आल्यानंतर त्यांना एकदम हे झालं की आता आपल्याला आता ह्या वजनाच्या बाबतीत काहीतरी करायला पाहिजे आणि हे आटोक्यात काही झालं तरी आणलं पाहिजे.
हे करायला हवं. ओके. श्रोते हो, कोणतेही गॅजेट सप्लिमेंट्स न वापरता फक्त रोजचा घरचा आहार आणि घरच्या घरी व्यायाम करून फिटनेस राखा. यासाठीच विक्रम्स फिटनेसला कॉन्टॅक्ट करा. प्रभात रोड, लेन नंबर 5 आणि मृत्युंजय मंदिरासमोर, बँक ऑफ महाराष्ट्राच्या वर, कर्वे रोड, पुणे इथेही. ऑनलाईन कन्सल्टेशनसाठी सुद्धा संपर्क 9011132500, 9011132500, 90111 32500. श्रोते हो, विक्रम्स फिटनेसचे हे कार्यक्रम आता तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर देखील ऐकू शकणार आहात. BMJ on AIR या चॅनलवरती पॉडकास्ट होणार आहेत. हे ऐकण्यासाठी BMJ on AIR या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
वजन, प्री डायबेटिक आणि इरेग्युलर पिरियड्स ही त्यांची तीन मेन कारणं होती. आता याच्यातले जे इरेग्युलर पिरियड्स होते त्यांच्याकरता त्यांच्या गायनाकॉलॉजिस्टने त्यांना सोनोग्राफी सांगितली, त्यांनी तातडीने ती केली.
ओके.
फॉर्च्युनेटली त्यात परिस्थिती अशी होती की त्यांचे डॉक्टर त्यांना म्हणले की PCOD as such नाही आहे, पण हॉर्मोनल इम्बॅलन्सची सुरुवात आहे आणि त्याच्यामुळे पिरियड्स इरेग्युलर झालेले आहेत.
बर.
आणि इरेग्युलर सुद्धा 7-8 दिवसच पुढे मागे त्यांचे पिरियड्स हे होत होते गेल्या 2-3 महिने. थोडक्यात काय तर त्यांच्या शरीराला व्यायामाची, रेग्युलर व्यायामाची आणि एका शेड्यूलची गरज होती.
आता त्यांची लाईफस्टाईल जेव्हा बघितली तर त्यामध्ये असं कळलं की कधी ब्रेकफास्ट करत होत्या, कधी करत नव्हत्या.
बर.
आणि जेव्हा ब्रेकफास्ट करत नव्हत्या तेव्हा 11 वाजता पूर्णपणे जेवण करत होत्या आणि त्याच्यानंतर संध्याकाळी 7 वाजेपर्यंत काहीच खात नव्हत्या आणि डायरेक्ट संध्याकाळी 7ला खात होत्या. व्यायामाचा पूर्णपणे अभाव आणि झोपायच्या वेळा पण देखील त्यांच्या चुकीच्याच होत्या. तर त्यांना मी सगळे त्यांचे इश्यूज जे आहेत ते समजावून सांगितले, लाईफस्टाईल, की बाबा तुम्हाला ह्या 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 गोष्टींमध्ये चेंजेस करावे लागतील, बाहेरचं खाणं बंद करायला लागेल, साखर मैदा पूर्णपणे बंद करायला लागेल. इनफॅक्ट मी त्यांना सांगितलं जे डाएट मी तुम्हाला दिले तेच म्हणलं व्यवस्थित तुम्ही फॉलो करा, डाएटच्या गोष्टी कितीही खा असं त्यांना सांगितलं.
बर.
व्यायाम जो होता घरच्या घरी करायचा, त्यांना एक खूप मोठा रिलीफ होता की घरच्या घरी आपल्याला व्यायाम करता येणार आहेत, कुठे जिमला वगैरे जायला लागणार नाही, त्यामुळे ते ट्रॅव्हल आणि तो सगळाच प्रकार वाचला.
राईट.
आणि मग त्यांनी सगळं आपला प्रोग्राम व्यवस्थित फॉलो करायला चालू केला. पहिल्या महिन्यात त्यांचं 3 किलो वजन कमी झालं, फ्रेश वाटायला लागलं, जरा उत्साह आणि कॉन्फिडन्स आला आणि मग व्यवस्थित सगळं पुढे फॉलो करत गेल्या. आज त्यांना आपल्याकडे जॉईन करून फक्त 3 महिने झालेले आहेत आणि या 3 महिन्यात आज त्यांचं 13 किलोनी वजन कमी झालेलं आहे.
ओके.
म्हणजे त्यांचं वजन 99.5 होतं, आजचं जर का आपण वजन बघितलं तर ते 86 kgs आहे.
त्यात आहे. ग्रेट.
त्यांना अजून भरपूर वजन कमी करण्याची गरज आहे. पण दोन गोष्टी ह्याच्यामध्ये झाल्या. त्यांचा HbA1c होता ॲक्च्युली 6.7 आणि ते आता HbA1c त्यांचं 6.1ला आलंय, जे अजून प्री डायबेटिक रेंजमध्येच आहे.
बर.
पण 2-3 महिन्यात त्यांच्या डॉक्टरांनी सांगितलंय हे जर का तुम्ही व्यवस्थित फॉलो केलं तर सगळं नॉर्मलला येऊन जाईल. आणि ही प्रोग्रेस माझ्या मते खूप चांगली आहे.
नक्कीच. याबरोबर इथेच थांबूयात. श्रोते हो, कोणतेही गॅजेट सप्लिमेंट्स न वापरता फक्त रोजचा घरचा आहार आणि घरच्या घरी व्यायाम करून फिटनेस राखा. यासाठीच विक्रम्स फिटनेसला कॉन्टॅक्ट करा. प्रभात रोड, लेन नंबर 5 आणि मृत्युंजय मंदिरासमोर, बँक ऑफ महाराष्ट्राच्या वर, कर्वे रोड, पुणे इथेही. ऑनलाईन कन्सल्टेशनसाठी सुद्धा संपर्क 9011132500, 9011132500, 90111 32500. श्रोते हो, विक्रम्स फिटनेसचे हे कार्यक्रम आता तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर देखील ऐकू शकणार आहात. BMJ on AIR या चॅनलवरती पॉडकास्ट होणार आहेत. हे ऐकण्यासाठी BMJ on AIR या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. विक्रम्स फिटनेस प्रस्तुत थिंक फिट स्टे फिट या कार्यक्रमात विक्रमसोबत अशाच गप्पा उद्या सुद्धा. तोपर्यंत नमस्कार.
रसिक हो, विक्रम्स फिटनेस प्रस्तुत थिंक फिट स्टे फिट या कार्यक्रमाचा पुढचा भाग आम्ही पुढच्या आठवड्यात BMJ on AIR या आमच्या यूट्यूब चॅनलवर पॉडकास्ट करत आहोत. त्याच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकनवर क्लिक करा आणि BMJ on AIR हे चॅनल सबस्क्राईब करा.
निर्मिती संकल्पना अमेय जोगळेकर.